सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या भागात आपण जी लीळा पठण व श्रवण करणार आहोत त्या लीळेचे नाव आहे सोबतीला असलेल्या चोरास सोडवणे. तर वळूया लीळेकडे. सर्वज्ञांनी ही गोष्ट वेरूळ येथे सारंग पंडितावरून देमाईसाला सांगितली. एका गावामध्ये सर्वज्ञ एका देवळात बसलेले होते. त्या गावामध्ये घोडे चोरण्यासाठी दरोडा पडला होता. त्या गावातील अधिकाऱ्याची घोडी चोरीला गेली होती. अधिकाऱ्याच्या शिपायांनी एका चोराला पकडून पायात बेड्या घालून जमिनीत खुंटा ठोकून त्यास बांधून ठेवले होते. ते शिपाई दुसऱ्या चोराला शोधायला निघाले. तेव्हा सर्वज्ञ पडक्या देवळात बसलेले होते. सर्वज्ञांना पाहिले आणि म्हणाले, अरे हा कोण? सर्वज्ञांना मौनाची इच्छा होती. सर्वज्ञ काहीच बोलले नाही, गप्पच होते. त्यांनी म्हटलं, अरे धरा धरा, हा त्याच्या साथीदाराला सोडवायला आला आहे. त्यांनी सर्वज्ञांना धरले आणि सर्वज्ञांना म्हटले, चला. शिपायांनी ज्या चोराला बेड्या घालून अडकवून ठेवले होते त्या ठिकाणी सर्वज्ञांना आणले. सर्वज्ञांच्या पायाजवळ बेडी ठेवून म्हटले, घाला घाला पाय बेडीमध्ये. सर्वज्ञांनी बेडीमध्ये श्रीचरण घातला. बेडी बांधण्यासाठी जमिनीत खुटा ठोकण्यासाठी शिपायाने हात वर उचलला तेव्हा वरचा हात वरच खिळून राहिला. तेव्हा त्या शिपायाने म्हटले, अरे माझा हात खाली येत नाही. तेव्हा दुसऱ्याने खिळी ठोकण्याकरिता घेतले, परंतु त्याचेही हात वरच्यावरच राहिले. असे कोणालाच खुंटा ठोकता आला नाही. मग ते अधिकाऱ्यापुढे सांगायला गेले. ते अधिकाऱ्याला सांगू लागले, आम्ही एक चोर धरला होता, त्याला सोडवायला दुसरा चोर आला आहे. आम्ही त्याला धरले आणि त्याच्या पायात बेड्या घातल्या. खुंटा ठोकायला जातो तेव्हा वरचे हात वरती राहतात, खाली येतच नाहीत, असा वृत्तांत सांगितला. मग अधिकारी घोड्यावर बसून पेटलेला कंदील घेऊन आला. त्याने सर्वज्ञांचे सौंदर्य, औदार्य, लावण्य पाहून म्हटले, हे काय रे पापांनो, चांडाळांनो, असे तुम्ही तुम्हाला कोणी करायला लावले? हे काय केले रे? सर्वज्ञांना बेड्या कशाला घातल्या? मग तो खाली उतरला, दंडवत घातले, श्रीचरणावर मस्तक ठेवले. सर्वज्ञांना विनंती केली, जी जी आपण पाय काढावा जी. सर्वज्ञ म्हणाले, आधी सांगा ती म्हणजे जोडीदार. अधिकाऱ्याने म्हटले, जी जी याने फार मोठा गुन्हा केला आहे. सर्वज्ञ म्हणाले, त्यांच्या बेड्या नाही काढल्या तर आम्हीही पाय काढणार नाही. मग अधिकाऱ्याने शिपायांना हुकूम दिला, तोडा रे याची चोराची बेडी. असे म्हणून चोराची बेडी तोडली. मग सर्वज्ञांनी श्रीकड श्रीचरण काढला. मग अधिकाऱ्याने सर्वज्ञांना घरी येण्यासाठी विनंती केली, जी जी माझ्या घरी चलावे. सर्वज्ञ म्हणाले, आधी सांगा ती. अधिकाऱ्याने म्हटले, जी जी हा चोर आहे. सर्वज्ञ म्हणाले, तो तुमचा चोर आहे, परंतु आमचा सांगाती आहे. अधिकारी पुढे सर्वज्ञ मागे असे अधिकाऱ्यांच्या घरी गेले.
सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन घातले. सर्वज्ञ आसनावर बसले. जोडीदार चोरासही बसविले. अधिकाऱ्यांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले, चोराचेही पाय धुतले. मग सर्वज्ञांना आंघोळीसाठी वस्त्र देऊ लागले. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, आधी सांगाती. मग त्याला वस्त्र दिले, त्याच्या अंगाला उटणे लावले. मग सर्वज्ञांना उटणे लावून मालिश झाली. मग स्नानासाठी पाणी काढले व सर्वज्ञांना विनंती केली, आपण स्नानासाठी चलावे जी. सर्वज्ञ म्हणाले, आधी सांगाती. मग त्याची आंघोळ झाली. मग सर्वज्ञांचे स्नान झाले. मग ताट केले. अधिकाऱ्याने विनंती केली, भोजनासाठी चलावे जी. सर्वज्ञ म्हणाले, आधी सांगाती. मग त्यालाही जेवायला वाढले. सर्वज्ञांबरोबर त्याचे जेवण झाले. विडा आणला. सर्वज्ञ म्हणाले, आधी सांगाती. सर्वज्ञांना विडा दिला, त्यास पान दिले. सर्वज्ञांना बाजगादी दिली, त्याला छोटी खाट दिली. सर्वज्ञांनी निद्रा केली. तो झोपला. मध्यरात्रीच्या सुमारास त्या चोराने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी, माझ्या हातून फार मोठा अपराध झालेला आहे. सर्वज्ञ निघून गेल्यावर हे मला मारतील, जिवंत ठेवणार नाही. जी जी, तरी मी जाऊ? सर्वज्ञांनी त्याला जाण्यासाठी आज्ञा दिली. त्याने म्हटले, जी जी, दरवाजे बंद आहेत, तरी मी कसा जाऊ जी? सर्वज्ञ म्हणाले, उपरण्यासारखा लांब वस्त्राला पिळा देऊन त्याचा दोर पाठीला बांधा, ह्या बाजूने मागच्या वाटेने निघा, मग परकोटाच्या भिंतीवरून खाली उतरा. असा उपाय सर्वज्ञांनी सांगितला. मग तो गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी अधिकारी सर्वज्ञांची विचारपूस करण्यासाठी आला. त्याने विचारले, जी जी, आपला सांगाती कुठे आहे? सर्वज्ञ म्हणाले, तो तर तेव्हाच गेला. मग ते सर्वज्ञांना हसू लागले. सर्वज्ञांनी आपला सांगाती पळविला. मग सर्वज्ञांनी अधिकाऱ्याची वस्त्रे काढून ठेवले आणि आपले वस्त्र नेसले. मग सर्वज्ञ तेथून निघाले. तर श्रोते हो, तिथल्या लोकांनी त्या सर्वज्ञांना म्हटले की हे चोराचे सांगाती आहेत. जर आपण मी देवाचा आणि देव माझा असे म्हणून राहिलो तर परमेश्वर आपण कितीही चो चोरी केली असो, दोष केले असो, तो परमेश्वर मयाळू आहे. त्याचं काळीज एका आईचं आहे. तो आपल्याला नक्कीच पदरात घेईल आणि आपल्याला या प्रपंचामध्ये तो नक्कीच मदत करेल. फक्त आपण सर्वज्ञांवर विश्वास असू असू द्या. सर्वांना सादर.